नमस्कार, न्यूज लोकशाहीसाठी आपले सर्वांचे स्वागत आहे. निफाड प्रतिनिधी प्रकाश गांगुर्डे, ओझर. नाशिक महसूल वन विभागाच्या तहसीलदार निफाड वतीने छत्रपती शिवाजी महाराज अभियान राबविण्यात आले. आज दिनांक 20 रोजी सर्व महाराष्ट्र शासनाचे पदाधिकारी यांचा सन्मान व सत्कार करण्यात आला. त्यामध्ये ओझर, बाकीच्या सर्व ठिकाणचे मंडळ अधिकारी व तलाठी आदी अधिकारी यांनी विविध योजनांची माहिती दिली. त्यानंतर आरोग्य विभागाचे मॅडम, त्यांनी पण त्यांची थोडक्यात माहिती सांगितली. तसेच डिजिटल सातबारा, त्यानंतर उत्पन्नाचा दाखला याचे वितरण करण्यात आले. कार्यक्रम ओझर तलाठी कार्यालय येथे संपन्न झाला. कार्यक्रमाला उपस्थित असलेले पदाधिकारी राहुल मुळीक, निवासी नायब तहसीलदार निफाड, सविता पठारे, संजय गांधी नायब तहसीलदार, अतुल गायकवाड, पुरवठा निरीक्षक, गायकवाड साहेब, सहाय्यक निबंधक, किरण झोटिंग, सहाय्यक दुय्यम निबंधक, शशिकांत विधाते, मंडळ अधिकारी ओझर, दिनेश झुंजरे, भूपर मापक भूमी अभिलेख अधिकारी निफाड, सागर शिर्के, ग्राम महसूल अधिकारी ओझर, किरण सुराशे, बबन कोकाटे, SS Gaikwad, Swapnil Patil, Shashikala Kedar, Prashant Deshmukh, तलाठी थेरगाव, डॉक्टर आनंद सुर्वे, वैद्यकीय अधिकारी, सुरेखा सोनवणे, सहाय्यक कृषी अधिकारी. न्यूज लोकशाहीसाठी मुख्य संपादक रमेश गणकवार सहप्रकाश गांगुर्डे, नाशिक. आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला बटन दाबायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या बघण्यासाठी आपण नेहमी तत्पर राहा. धन्यवाद.
त्यांचेही मी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. अजून एक राहिलं, पुरवठा विभाग आहे.
त्यानंतर 1 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला लाभार्थी श्रीमती लीलाबाई माधवराव वीर यांनी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आनंद चुंबळे साहेब यांचं स्वागत या ठिकाणी केदार मॅडम यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर पुरवठा निरीक्षक श्री टर्ले भाऊसाहेब यांचं स्वागत शिर्के तात्यांनी करावं. त्यानंतर संजय गांधी नायब तहसीलदार मॅडम, आदरणीय सविता पठारे मॅडम यांचं स्वागत देशमुख तात्या यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर
पण आता गेल्या 6 महिन्यापूर्वीपासून ज्यांचं व्हाईट रेशन कार्ड आहे ते सुद्धा ह्या योजनेचा लाभ घेऊ शकतो. तर त्याकरता जरी ज्यांचं व्हाईट रेशन कार्ड आहे, रेशन मिळत नाही म्हणून तो 12 अंकी 11 अंकी जो युनिक ID आहे तो भेटला तर त्यांचे गोल्डन आयुष्यमान कार्ड जनरेट होते. तर हा शासनाचा उद्देश आहे आणि जो गरीब व्यक्ती त्याला खरंच गरज असते त्याच्यापर्यंत ही योजना पोहोचावी म्हणून शासनाची ही धडपड आहे. तर हे गोल्डन कार्ड आणि आयुष्यमान एकच आहे, तर त्याच्यासाठी पण आपल्याला कार्ड मिळतं. जसं वोटिंग कार्ड असतं, आधार कार्ड असतं, तसं त्या पद्धतीने आयुष्यमान गोल्डन कार्ड असतं, त्याला पण आपला नंबर असतो याच्याकरता. आणि हे आपल्या नाशिकमध्ये 14 ते 15 हॉस्पिटलसाठी लागू आहे. ओझरमध्ये साईश्री हॉस्पिटल.